हॅलो.
हा सर नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
हा, विजय पाटील बोलतोय, Samarth social foundation Kolhapur sir.
हो बोला सर.
आ, सर नाव काय म्हटलं आपलं सर?
मच्छिंद्र नाना भाऊ जाधव, मुक्काम पोस्ट निमगाव घाट, तालुका जिल्हा अहिल्यानगर.
अहिल्यानगर काय? बर बर. आपलं ANTOX-D आणि ANTOX-T औषध तुम्ही घेतला होता.
हो.
हा, मग कसा रिझल्ट वाटला तुम्हाला किंवा काय?
मला एकदम शंभर टक्के फरक पडल्याने वाटतो, कारण की माझा पहिला एच बी वन सी इथं तुमच्या औषध घेण्या अगोदर आहे ना चौदा बारा असं पंधरा पर्यंत राहायचा.
हा, बर.
नंतर मी तुमच्या औषध चालू केल्यानंतर परत रिपोर्ट केले ना मध्ये आठ आठ पर्यंत आला.
हा बरोबर. बर.
आणि आता मी तुम्हाला काल मी आता परवा त्या दिवशी चेक केलं तर साडेसहा पर्यंत आला डायरेक्ट.
परवा म्हणजे कधी, किती तारखेला?
आता मला वाटतं सोमवारी, आता सोमवारी.
हा, मे महिन्यात आता ह्या वीस बावीस तारखेला चेक केलाय तुम्ही.
हा हो सोमवारी सोमवारी.
बर बर बर. अभिनंदन सर तुमचं, खूप छान तुम्हाला रिझल्ट आलेला आहे औषधाचा, ANTOX-D आणि ANTOX-T चा. तुम्हाला आणखीन काय काय त्रास होत होता तुम्हाला?
मला साहेब मला ना ते काय म्हणजे डोळ्याला अंधार येणं, साखर एकदम माझी कमी जास्त व्हायची ना, एकदम सहाशे एकदम तीस वर यायची, मग असं घाम यायचा, मग असं अंग थरथर कापायचं, जीभ बोलता येत नव्हतं ना मला, हाका मारता येत नव्हती.
बर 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 बर
मला एकदम शेतात आलं तर मला माग माणसं राखान राहायचे, कुठं बेशुद्ध व्हायचं ना, चक्कर येऊन पडायची, शरीरात त्राण नव्हता राहिला, हातपाय थरथर कापायची, घाबरट यायची, ऊन ऊन सहन नव्हतं नव्हतं.
बर. बरोबर. हा
तुमच्या औषध घेतल्यापासून मला कशाचाच त्रास नाही.
हा. बर.
मी शेतीचे काम करतो साहेब, आता शेतीचे काम.
काय सांगताय?
हो मी आता यावर्षी ज्वारीचे पण आमची ज्वारी केली, सगळे शेतीचे काम करतो मी.
अरे अरे वा वा.
आताही काय मोटर चालू करायला चालू तुमच्या पुढे.
बर बर. म्हणजे आमच्या ह्या समर्थ सोशल फाउंडेशन ANTOX-D आणि ANTOX-T चा तुम्हाला म्हणजे पुरेपूर फायदा झालेला आहे.
मला हो हो मी इतरांना पण सांगतो सांगत असतो, पण आता काय ना कसं आता माझा रिझल्ट आल्यानंतर त्यांना खात्री पटेल.
हो हो हो. तुमचा रिझल्ट तुम्ही पाठवून दिलेला आहे. आणि आणखीन तुमचा आता एच बी वन सी बारा चौदा वरनं डायरेक्ट तुमचा सहा वरती एच बी वन सी आलेला आहे ह्या तीन महिन्यात.
हो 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 डॉक्टरनी म्हणजे आता मी जिथं ट्रीटमेंट घेतो ना त्या डॉक्टरनी सुद्धा मी त्यांना नाही सांगितलं मी, तर त्यांना सुद्धा मी नाही सांगितलं का मी या बाहेरच्या आयुर्वेदिक औषध चालू, पण त्यांनी सुद्धा म्हणले कसं काय झालं, आता मी बोललोच नाही.
हा बर बर. हा मग तुम्हाला इन्शुलिन पण सर चालू होतं आता इन्शुलिनच?
मी इन्सुलिन काय केले मी आता सात पाच सहा दिवस झाले तिथून आल्यापासून मी ना दुपारचं इन्सुलिन बंद केलं. आता मला कशाचा त्रास होत नाही, मग एकदम म्हणजे पहिल्यासारखं जुन्यासारखं वाटतं मला आता.
बर बर बर. म्हणजे इन्शुलिन तुमचं बंद झालेलं आहे.
आता हो झोप वेळच्या वेळेला लागायची पहिले, अशी कशी साखर कमी जास्त राहिली मग झोप नाही येत माणसाला, झोप नाही झाली म्हणजे मग बाकीच्या व्याधी वाढतात.
हा हा हा.
हा, शरीर जड होतं, पण आता मला झोप टायमाला लागते, सगळं टाइम उठणं होतं, जेवण व्यवस्थित जातं.
बर. हा.
म्हणजे असं पहिल्यासारखं कसं बा नाही, हे असे म्हणजे एका टायमाला भर साखर कमी झाली म्हणजे असं किती काय खातो कस किती खातो काय मेळ नव्हता लागत.
बर बर
सात चपात्या खायचो मी त्या ह्याच्या धुंदीमध्ये, पण आता एकदम आपली एक दीड चपाती अशी एवढंच मला आहार जातो, म्हणजे जास्त नाही.
बरोबर बरोबर बर बरोबर. वय वय सर किती आपलं वय म्हणला?
पहिल्यासारखं मी आता एकोणसाठ चालू आहे.
एकोणसाठ चालू आहे. बर बर बर. अभिनंदन सर, म्हणजे तुम्हाला एकंदरीत औषधाचा समाधानी आहात तुम्ही.
नाही साहेब, तुमचेच आभारी आहे साहेब. मला तुमच्याकडून एवढी ट्रीटमेंट भारी मिळाली ना, मी कधी म्हणजे आयुष्यभर ते म्हणजे विसरणार नाही.
हो.
ऐका माहिती
बरोबर बरोबर. आभारी आहे सर, तुमचा आशीर्वाद असून दे आणि इतरांना, तुमच्यापेक्षा मी लहानच आहे सर, तुमच्या आशीर्वादाने पुण्याई आम्हाला मिळू दे आणि समर सोशल फाउंडेशनचं जे काय ANTOX-D आणि ANTOX-T आहे या औषध तुम्ही इतरांनाही सांगा आणि सर्वांना त्याचा लाभ होऊ दे, हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
त्यावेळेस ऐका साहेब, ऐका मी काय सांगतो. हो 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 एक एक मिनिट साहेब, त्यामुळे मी पहिले तुम्हाला फोन केलता ना, मी शेतातच होतो आणि मला एकदम घाबरट आली होती आणि मी आपला आमचा ग्रुप उघडत होतो, त्याच्यात तुमचं नाव दिसलं मला.
हा बोला की. हा हा.
मी ते आज डोळ्यात पाणी आलं तुमच्या तुम्हाला फोन करता करता.
बरोबर बरोबर
पण आता ना आता सुद्धा मन भरून आले साहेब.
बरोबर बरोबर. ती हा नाही नाही, असू दे असू दे, काय नाही सर. आपले संस्थापक पण खूप आपल्या म्हणजे सर्वांसाठी खूप प्रयत्न करत आहेत की जेणेकरून सर्वांच्या पर्यंत हे औषध पोहोचू दे.
हो, तुमचे सर्वांचे आभारी साहेब.
हा, आभारी आहे आभारी आहे. काय वाईट वाटून घेऊ नका, तुम्ही आहे असं औषध कंटिन्यू करा आणि हळूहळू इन्सुलिन राहिलेलं पण इन्सुलिन कमी येईल, गोळ्या चालू होतील, गोळ्याही कमी होतील आणि व्यवस्थित.
हो हो.